काँग्रेस अल्पसंख्याक कमिटीच्या वतीने राष्ट्रीय अल्पसंख्याक दिन सेवाग्राम येथील सनशाईन हायस्कूल तसेच ज्युनियर कॉलेज सेवाग्राम वर्धा येथे झाला. यावेळी विचार व्यक्त करताना प्रमुख वक्त्यांनी अल्पसंख्याक समाजातील सर्व विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व सांगितले. अल्पसंख्याकांसाठी सरकारी योजनांबाबत सविस्तर संबोधन केले. काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे वर्धा जिल्हा अध्यक्ष शब्बीर पठाण यांनी वेळोवेळी सरकारी योजनांमध्ये होत असलेल्या बदलांबाबत सर्व लोकांना माहिती उपलब्ध व्हावी याकरिता सोशल मीडियावर याबद्दल कार्यकर्त्यांचे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्याची गरज आहे असे स्पष्ट केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनोज चांदूरकर, वर्धा जिल्हा अल्पसंख्याक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शब्बीर पठाण, हिंगणघाट तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष इक्बाल मोहम्मद, वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष तबस्सुम आझमी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सानिया शेख, सालेह शेख, नामिरा शेख, कामरान खान, अबोली मेंढे, कौसर पठाण, आलिया खान, सनोवर खान, मेहविश शेख, अमन शेख आदी विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षा तसेच विविध परीक्षांमध्ये प्रावीण्य प्राप्त केल्याने मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय शिक्षक तसेच कर्मचारी वृंद यांचा विशेष सहभाग लागला. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.